आपल्याला स्थानिक किंमत म्हणजे काय हे पाहायचं आहे. बघा, या ठिकाणी मी 25 संख्या लिहिलेली आहे. किती संख्या ही? 25. आपल्याला या 25 संख्येची काय करायची? आपल्याला प्रत्येक संख्येची स्थानिक किंमत काढायची आहे. मग कशी काढायची तर तुम्हाला माहिती आहे, सगळ्यांनी लक्ष द्या. अनन्या, उजव्या हाताची जी संख्या असते त्याला काय म्हणायचे? त्याचं स्थान काय? एकक. आणि डाव्या हाताच्या संख्येचं स्थान असतं दशक. एकक, दशक. या ठिकाणी 25 संख्या आहे. समोर बघा सगळे. तर या ठिकाणी बघा, एकक किती आहेत रे? 5. एकक म्हणजे काय? सुट्टे. एकक म्हणजे काय रे? सुट्टे. बघा, हे सुट्टे, हे काय आहे? सुट्टे. आणि हे आहे दोन दशक. दोन दशक. दशक कधी होतो रे? जेव्हा आपण त्या 10ला एकत्र करू, 10 झाले की त्याचा एक समूह तयार करू, त्याला म्हणायचं दशक. मग या ठिकाणी किती दशक आहेत रे? 2. किती दशक आहेत? जेव्हा आपण 10ला एकत्र करू, 10 मणी असतील, 10 गोट्या असतील, 10 चिंचोके असतील, 10 ठोकळे असतील, जेव्हा ते 10 झाले आणि त्याला एकत्र बांधू त्यावेळेस त्याचा काय होतो? एक दशक होतो. मग असे किती दशक आहेत रे? 2. दोन दशक आहेत. आपण ह्या दोन माळा तयार केलेल्या आहेत इथं. जेव्हा ह्या माळांना आपण काय करू? मोकळं करू, ह्या माळेमधले मणी मोकळे करू, सुट्टे करू, तेव्हा ते किती होतात? 20. ह्या दोन माळेमधले मणी जर आपण सुट्टे केले, मोकळे केले तर ते किती होतात रे? 20. म्हणजे ह्या 25 या संख्येमध्ये या दोनची स्थानिक किंमत किती आहे मग? 20. कारण का 2 हे कुठं आहे रे? दशकाच्या घरात आहे. हे 2 दशकाच्या घरात आहे. आणि या 5 ची किंमत किती आहे? 5च आहे. कारण का 5 हे कुठं आहे? एककाच्या घरात आहे. 5 हे एककाच्या घरात आहे म्हणून 5 ची किंमत 5च. आणि या 2 ची किंमत किती? 20. मग 20 आणि 5 किती झाले मग? बघा, हे 20 आणि हे 5.
25.
20 आणि 5 25.
25.
सगळ्यांना
हो.
बघा, या दोनची किंमत 20 आहे. का 20 आहे? कारण 2 हे दशकाच्या घरात आहे नंदिनी, आणि या 5 ची किंमत 5च आहे कारण हे 5 हे एककाच्या घरामध्ये आहे. आता या ठिकाणी बघा, दुसरी संख्या लिहिली 40. किती संख्या लिहिली? 40. बघा, 40 या संख्येमध्ये एककाच्या कप्प्यामध्ये 0 ही संख्या आली आणि दशकाच्या कप्प्यामध्ये किती आली? 4. किती आली संख्या? 4. आता बघा मग, जेव्हा जेव्हा आपण आता या ठिकाणी दशक म्हणजे किती? 4. किती दशक आहे? 4.
दशक म्हणजे काय मग? 10चा समूह. जेव्हा आपण 10ला एकत्र करू तेव्हा त्याचा एक समूह किंवा एक दशक तयार होतो. असे किती दशक आहेत मग? 1, 2, 3, 4. जेव्हा ह्या 4 दशकांना आपण सुट्टे करू, मोकळे करू, तेव्हा ते किती होतात रे? 40. जेव्हा ह्या 4 दशकांना आपण सुट्ट करू, मोकळं करू, तेव्हा किती होतात हे? 40.
40.
किती होतात? 40 एकक.
40.
40 एकक. म्हणून या 4ची किंमत किती आहे? 40. म्हणून या 4ची किंमत किती आहे? 40.
40.
आणि एकक किती आहेत रे? 0.
0.
0 म्हणजे काहीच नाही. इथे एक सुद्धा सुट्टा लिहिलाय का आपण? नाही, एकही नाही. कारण का एकक 0 आहे, म्हणून इथं काहीच येणार नाही. इथे सुट्टे मनी काहीच येणार नाही.
नाही.
मग ह्या 4ची किंमत किती आहे? 40. म्हणजे 4 दशक. याला काय म्हणायचं? 4 दशक.
4 दशक.
आणि किती एकक आहेत रे?
0.
0 एकक. 0 एकक. 0 एकक. मग किती झाले रे? बघा, 4ची किंमत किती आली मग? 40. ह्या मण्यांना आपण सुट्टे केल्यानंतर किती मणी तयार झाले त्याचे? 40.
40.
ह्या माळांना आपण सुट्टे केलं की किती मणी तयार झाले नंदिनी?
40.
40. म्हणजे 4 दशक 40.
40.
आणि सुट्टे आहेत का वर? काहीच नाही. म्हणजे 4 दशक 40.
40.
समजली स्थानिक किंमत तुम्हाला? नक्की? आता